Someshwar reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील बोरी सुकेड या गावी. या गावाची एक अनोखी अशी परंपरा आहे की नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी दोन्ही गावातील आपण ज्या ठिकाणी आता ज्या ओढ्यावरती उभे आहोत त्या ठिकाणी या ओढ्याच्या दोन्ही बाजूला दोन्ही ठिकाणच्या दोन्ही गावाच्या महिला एकत्र जमतात आणि एकमेकींना शिव्या लाख शिव्याची लाखोली वाहतात. अशी अनोखी परंपरा पा जी चाललेली आहे ती फार पूर्वीपासून चाललेली आहे. हे कधी चालू झालेली आहे कोणालाही सांगता येत नाही. अशा अनोखी परंपरा पाहण्यासाठी महाराष्ट्र राज्यातून मोठ्या प्रमाणात अ, गर्दी जमा झालेली आपणास दिसत आहे.
काय करत्यात बाया, बोरीच्या बाईनी सुकेडची बाई पळवून नेली वडून, म्हणजे त्या बाईला चोळी लुगडं करून लावायची. किंवा बोरीची बु सुके सुकेडच्यांनी बोरीची आणली, बोरीच्यांनी सुकेडची नेली, तर ती चोळी लुगडं करून शास्त्रमार्ग करायचं.
बरं, किती दिवसापासून चाललेलं आहे हे?
हे किती डोया झाल्या तरी आम्हाला सांगता येणार नाही.
बर.
ह्या जवळजवळ पूर्वीपासून, म्हणजे का पूर्वीपासूनही झालेलं आहे हे शास्त्र, इथं करावं लागतं.
करावंच लागतं.
ही बोरीचा बार बंद करायचा प्रयत्न चालला होता गव्हर्मेंटचा, सरकारचा, पण ती होत नाही बंद.
बर. बर.
देवाला पोलिसांना बुंग सोडलं, बुंग, आणि ती पु पोलिस पळून गेली.
बर.
मग ती बार बंद करायला आलेली.
बार बंद करायला आलेली. होय का?
असं त्याचं शास्त्र आहे. माझं पूर्वी काय शास्त्र आहे ती.
हां हां.
चौथी सवती दोघी सरपण आणाय गेले.
बर.
थोरली काय म्हणली की माझ्या डोक्यात वाच व झाल्यात बघते का ग?
हम्म.
म्हणली बघती. आणि मग त्या धाकलीच्या पोटात आली कुबाव.
हम्म.
मग तिनं तिला वाटलं हिला ढकलून द्यायची म्हणजे मी इकली राहील.
हम्म.
हिनं काय केलं, बसून बसून दोघीच्या पदराची गाठ बांधली आणि हिनं जशी मागली ना ढकलली तशी ती गेली.
गाठ भरली. तशा दोघी दोघी गेल्या आणि मग त्याच्यानंतर हा
ही ब- चालू हा कवा असेल.
चालू झालं, बार चालू झाला. म्हणजे किती दिवसापूर्वीची घटना असेल साधारण? जुनी घटना आहे फार ही.
हा, ही फार जुनी आहे, म्हणजे आम्हाला कुणाला सांगता येणार किती पिढीचे आणि कितीचे नाही ते काय सांगता येत.
होय का? सांगता येणार नाही. बरोबर बरोबर.